तर हे अतिशय पौष्टिक असे ज्वारीच्या पिठापासून आपण धिरडे म्हणू शकता किंवा घावणं म्हणू शकता केलेले आहेत. आणि ह्यामध्ये मी कांद्याची पात वापरलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर जाळी आली आली आलेली आहे. दह्यासोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता, अतिशय पौष्टिक आहे. लहान मुलांना डब्यात देण्यासाठी सुद्धा हा पदार्थ अतिशय हेल्दी आहे, पौष्टिक आहे. तर हे घावणं, ज्वारीच्या पीठाचे घावणं किंवा धिरडी कशी केली, पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आपण आज एक नाश्त्याचा आगळा वेगळा प्रकार बघणार आहोत, ते म्हणजे ज्वारीचे धिरडे. तर ज्वारीचे धिरडे याआधी पण मी रेसिपी पोस्ट केलेली आहे, पण ती सगळ्या भाज्या घालून रेसिपी पोस्ट केलेली आहे. आता आपल्याला जी रेसिपी बघायची आहे ती मी फक्त कांद्याची पात वापरूनच ही रेसिपी करणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊया. तर इथे साहित्यामध्ये इथे मी अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यासाठी आपल्याला दोन छोटे चमचे रवा लागणार आहे, ज्याला ज्याच्यामुळे आपल्या धिरड्यांना कुरकुरीतपणा येईल थोडासा, म्हणून दोन चमचे रवा. त्यानंतर हळद लागणार आहे, तिखट लागणार आहे, साखर लागणार आहे, जिरेपूड, धनेपूड, थोडेसे तीळ लागणार आहेत. आणि ख खलबत्त्यामध्ये इथे मी लसूण, हिरवी मिरची, ओवा आणि जिरे हे असं घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कांद्याची पात लागणार आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर सुरुवातीला प्रथम हे जे लसूण, हिरवी मिरची, ओवा आणि जिरे घेतलेले आहेत ना आपण, त्याआधी आपण खलबत्त्यामध्ये थोडेसे ठेचून घेऊयात. ह्याची एक छान अशी भरड करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही मी भरड करून घेतलेली आहे, बघू शकाल. ओबडधोबडच केली आहे, खूप बारीकही केलेली नाही. खलबत्त्यात नसेल करायचं तर मिक्सरला केलं तरी काहीच हरकत नाही. वाह, काय मस्त सुवास येतोय या ताज्या मसाल्यांचा, क्या बात आहे. आता इथे अर्धी वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला दोन चमचे ह्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर साधारण पाव चमचा हळद घालायची आहे, थोडंसं पाव चमचा किंवा अर्धा चमचा म्हणू शकाल लाल तिखट घालायचं आहे. मिरची तुमची कितपत तिखट आहे त्यानुसार पुढचे मसाले घालायचे आहेत. त्याच्यानंतर एक छोटा चमचा धनेपूड, एक छोटा चमचा जिरेपूड, त्यानंतर एक छोटा चमचा तीळ घालायचे आहेत. पांढरे तीळ जरी वापरले तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर थोडीशी साखर घालायची आहे, साखरेने खूप छान चव येते. त्यानंतर इथे जी आपण भरड काढून घेतलेली आहे हिरवी मिरची, लसूण, ओवा आणि जिऱ्याची, ती घालायची आहे. ह्याने खूप चव छान येते आपल्या धिरड्यांची. त्यानंतर हे आधी मिक्स करून घ्यायचे.
आणि थोडे पाणी घालून ह्याचं एक आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
Two.
तर साधारण इथे बघू शकाल तुम्ही, मी पाणी घालून ह्याचं एक छान बॅटर तयार करून घेतलेलं आहे. साधारण एक अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर तुमचं झालं पाहिजे, म्हणजे पोरिंग कन्सिस्टन्सी असली पाहिजे. तर त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली पात घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे, ती घालायची आहे. मिक्स करायचे. एक साधारण अर्धा बाऊल पात लागेल. मिक्स करायचे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मिक्स करायचे आणि हे साधारण झाकून पाच मिनिटे आपण बाजूला ठेवून घेऊयात किंवा मुरवून घेऊयात.
Two.
तर अशा पद्धतीने साधारण पाच ते दहा मिनिटे हे बॅटर मी रेस्ट करायला ठेवलं होतं. बघू शकाल इथे तुम्ही. आता रवा छानही फुलला आहे आपला. दोन दोन चमचे रवा आपण घातला होता. क्या बात आहे. आता इथे मी तवा गरम व्हायला ठेवलेले आहे. त्यामध्ये एक छोटा चमचा तेल घालून घेऊया. ब्रश करून घ्यायचे तेल छानपैकी. आणि ह्याच्यावरती आता आपण एक एक घावणं सोडायला सुरुवात करूयात. खूप छान लागतात हे घावणं चवीला आणि पौष्टिक देखील आहे. ज्वारीचं पीठ आहे. घावण सोडताना नेहमी कडेच्या साईडनेच सोडायचं, आधी मध्ये सोडायचं नाही, कारण मधल्या बाजूला हीट खूप जास्ती असते, त्यामुळे शक्यतो साईडनेच आपल्याला हे घावण सोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जबरदस्त. गॅस आपल्याला मीडियम आचेवर ठेवायचा आहे, खूप लो हीटवर पण गॅस ठेवायची गरज नाहीये. तर आता आपण कडेने थोडंसं तेल सोडून घेऊयात, जेणेकरून आपले घावणं पटकन सुटून येतील. साधारण दोन ते तीन मिनिटे खालची बाजू छानपैकी शेकून घेऊयात. किती सुंदर जाळी आली आहे बघू शकाल इथे तुम्ही, आणि कलर तर किती सुंदर आलेला आहे. वा, जबरदस्त.
तर एक साईड मी छानपैकी शिजवून घेतली आहे, तर पलटून घेऊयात. वा, जबरदस्त, क्या बात आहे, किती सुंदर कलर आलेला आहे बघू शकाल इथे. आणि जाळी बघू शकाल तुम्ही किती सुंदर पडलेली आहे. घावणं करताना नेहमी गॅस तुमचा एकदम गरमच पाहिजे, तर नंतरच आपण घावण सोडायचं आहे. कारण जर गॅस गरम नसेल ना तुमचा, तर घावण सोडल्यानंतर ह्याला जी अशी सुंदर जाळी आलेली आहे ना, ती जाळी येत नाही. वा, जबरदस्त. आता अशाच पद्धतीने दुसरी सुद्धा साईड आपण शेकून घेऊया. तर अशाच पद्धतीने मी दुसरी साईड देखील शेकून घेतली आहे. बघू शकाल की तुम्ही किती सुंदर दिसतीये. वा, जबरदस्त, का सुंदर सुवास येतोय ह्या मसाल्यांचा सुद्धा. वा, क्या बात आहे. आता हे घावण एकदम एका ताटलीवर न काढता एका अशा प्रकारच्या जाळीवर काढायचं आहे, जेणेकरून ते सॉगी होणार नाही. अशा पद्धतीने. वा, जबरदस्त, बघू शकाल इथे किती सुंदर जाळी आली आहे, सुंदर टेक्स्चर आलेलं आहे. क्या बात आहे. अशाच पद्धतीने पुढचं एक घावण करून दाखवते. गॅस गरमच आहे. सुरुवातीला एक छोटा चमचा तेल सोडून घ्यायचे, ब्रश करून घ्यायचे. असं केल्याने घावण एकसारखं छानपैकी भाजल्या जातं. घावण सोडताना नेहमी साईडने सोडायचं आहे. वा, क्या बात आहे, जबरदस्त. आहा, किती सुंदर जाळी येते बघू शकाल इथे तुम्ही. त्याच्यामुळे तवा एकदम छान हे हिटवरच पाहिजे किंवा छान तापलेलाच हवाय. हा नॉनस्टिकच तवा आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा घावणं करून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व घावणं करून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे आणि जाळी बघू शकाल किती सुंदर आलेली आहे. वा, जबरदस्त. तर हे घावणं ज्वारीच्या पीठाचे घावणं जे की मी पात घालून केलेले आहेत. तुम्ही ह्यात कोणत्याही भाज्या घातल्या तरी काहीच हरकत नाही आणि लहान मुलांना डब्यात देण्यासाठी अतिशय पौष्टिक पदार्थ आहे. नक्की करून बघा. कसा खाणार तुम्ही, एक तर सॉससोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबतही खाऊ शकता. तर कशी वाटली आजची तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.